श्री गुरुदेव दत्त. चित्रगुप्त हे सगळ्यांनाच माहित आहे. चित्रगुप्ताचं काम काय आहे ते सुद्धा सर्वांना माहित आहे. प्रत्येक ठिकाणी असतं की चित्रगुप्त आपली नोंदणी करत असतो. बरं, हे सांगायचं कारण म्हणजे हे सत्य आहे, चित्रगुप्त असतोच. जसं चित्रगुप्ताची एक आता चित्रगुप्त म्हणलं, तो लिहितो म्हणलं की त्याची लायब्ररी असतेच ना, त्याचप्रमाणे आकाशिक रेकॉर्ड यामध्ये सुद्धा एक लायब्ररी असते, तिथेही चित्रगुप्त असतो. बरं, हे सगळं सांगण्याचं कारण काय? जसं तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन हे अनेक जणांना माहित आहे, त्याचप्रमाणे असतं आकाशिक रेकॉर्ड. या आकाशिक रेकॉर्डमध्ये तुम्ही जे काही करता तर चित्रगुप्तांकडे नोंद असते. तर अनेकांना पास्ट लाईफ करणं शक्य नसतं, कारण पास्ट लाईफ करायची म्हणलं तर प्रत्येक व्यक्तीची सात चक्र आणि त्यांचा ऑरा तेवढा पॉझिटिव्ह असायला पाहिजे. त्यासोबतच त्यांचं सबकॉन्शियस माइंड तेवढं तयार नसतं. मग पर्याय काय आहे? तर आमच्यासारखे जे हिलर असतात तर यांचं रोजचं मेडिटेशन असतं, त्याद्वारे आम्ही तुमच्या आकाशिकमध्ये जाऊन म्हणजे तुमच्या रेकॉर्ड्समध्ये जाऊन आम्ही तिथून तो शोध काढू शकतो की नेमकं तुमच्याकडनं झालेलं काय आहे, का त्रास आहे इतका. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या रेकॉर्डमध्ये जाऊन आपण बघू शकतो की कोणत्या जन्मामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या ज्याच्यामुळे आत्ताच्या जन्मात तुम्हाला त्रास होत आहे. आणि हे सत्य आहे. अनुभव घ्या, आकाशिक रेकॉर्ड वापरा, कारण आपण ह्या जन्मामध्ये स्वतःला, स्वतःच्या एनर्जीला, स्वतःच्या कर्मांना हील करण्यासाठी आलेलो आहे. कर्म हे काटण्यासाठी आलेलो आहे, म्हणजे कर्म हे भोगण्यासाठी आलेलो आहोत. मग कर्म भोगायचे तर आहेत, शंभर टक्के भोगायचे आहे, पण त्या कर्माच्या ह्याच्यात आपल्याला कुठेतरी मदतीचा हात असावा. कारण आपण जे देवाची उपासना करतो, कोणी काही सांगितलं तर ते सर्व काही आपण करत असतो, पण मग साध्य का होत नाही? त्रास हे थोड्यापुरता कमी होतात, पुन्हा त्रास सुरू होतात. त्याला कारण काय? त्याला कारण हेच आहे की आपल्याला कर्म आपल्याला कर्म भोगायचे. बरं, कर्म आपण योग्य दिशेने जर भोगले आणि योग्य दिशेने जर आपण गेलो तर ते लवकरच साध्य होईल. म्हणजे तुमचे कर्माचे भोग पण भोगले जातील आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या चुकी सुद्धा कळेल. नंतरचा जो जन्म होणार आहे त्याच्यामध्ये तुमचं आयुष्य सोयीस्कर जाईल. बरं, असं कुठेच नाही की एकच जन्म असतो माणसाचा, हे पण सत्य नाहीये. कारण आपणच बघितलेले आहे विष्णूचे इतके अवतार. आत्ता जे सध्या आहे तुकाराम महाराजांचं, ज्ञानेश्वरांचं, यांचे पण किती जन्म झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण सुद्धा सर्वसामान्य आहे, तर आपले तर बरेचसे जन्म झालेले आहे, कारण भोगायचं आहे. यातही आपण आकाशिक रेकॉर्डमध्ये तुमच्या लाईफचा पर्पज काय आहे हा सुद्धा शोधला जातो. कारण लाईफ पर्पज हा जर माहित नसेल तर आपण दुसरीकडे पळत असतो. बघा, अनेक जण पैशाच्या मागे धावत असतात, किंवा कोणी वेगळ्या मार्गाने धावत असतो, पण त्याला समाधान भेटत नसतं. पैसा कमवला जातो, नाती जपल्या जातात, पण मग समाधान कुठे नसतो. कदाचित त्या व्यक्तीचा लाईफ पर्पज वेगळा असेल. कोणाला जनसामान्यांचं हित करण्यात लाईफ पर्पज असेल, म्हणजे देवानी त्यांना, देवाने म्हणण्यापेक्षा तुम्हीच तिथे त्या गोष्टी ठरवून आलेल्या असतात. चित्रगुप्ताकडे ज्यावेळेस तुम्ही येतात पृथ्वीवर, त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट तिथे लिहून दिलेली असते की आम्ही हे कार्य या पृथ्वीवर करू. ते कार्य करण्यासाठीच तुम्ही इथं आलेला असतात. मग तो तुमचा लाईफ पर्पज असतो. तर लाईफ पर्पज कळाल्यानंतर तुम्ही खूप आणखी चांगल्या प्रकारे, म्हणजे तुमचा हा हेतू आहे तर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये त्या गोष्टींसाठी तेवढा वेळ देणार तुम्ही. समजा एखाद्याला आलंय की त्याचा परिवार किंवा त्याची मुलं हे त्याचे लाईफ पर्पज आहे, तर तुम्ही तुमच्या रोजच्या व्यस्त कामामधनं तुम्ही तुमच्या मुलांना थोडा वेळ देणार. जर तुमच्या आई वडीलच तुमचे लाईफ पर्पज असेल तर तुम्ही आई वडिलांना वेळ देणार. यानंतर काय होईल की तुम्ही तुमच्या मेन हेतूला एक वेळ दिला, ते सर्वात प्रथम त्यांना प्राधान्य दिल्यानंतर तुमचं जे तुम्ही ज्याच्या मागे पळतायत तो रस्ता खूप सोयीस्कर होईल. तुम्हाला आणखी तुमच्या आयुष्याविषयी माहिती करायची असेल किंवा ह्या ज्ञानाविषयी काही माहिती करायची असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा.